हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Homemaker Shital. तर काल मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता की तुम्हाला जर असा कोणी त्रास देत असेल तर तुम्ही काय कराल, असा मी एक काल व्हिडिओ टाकलेला होता. माझे काम जरा आज उशिरा झाले, कारण मला आज काम होते. मी गहू निवडले, एक मेथीची जुडी होती ते तोडली, कोथिंबीर स्वच्छ केली, त्याच्यामुळे माझे काम जरा उशिरा झाले, त्याच्यामुळे मी थोडा उशिरा व्हिडिओ बनवत आहे. तर काल मी व्हिडिओ पोस्ट केलेला होता आणि मी तुम्हाला विचारलं की खरंच तुमच्यासोबत कोणी असा कर करेल तर तुम्हाला असा कोणी त्रास देईल तर तुम्ही नक्की त्याच्यावर काय कारवाई कराल. आणि मीही कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि लवकरच मी तुम्हाला त्याचे जे मी कारवाई केलेली आहे त्याचे मी लवकरच तुम्हाला दाखवणार आहे की मी काय केलेलं आहे बा म्हणून. कारण मी मागल्या एक दीड वर्षापासनं हा त्रास सहन करत आहे आणि माझं सगळं सत्य असून माहीत आहे तुम्हाला की सत्य ज्यांचं असलं त्यांना वेळ लागते, वेळ लागते, सत्य असलं त्यांना वेळ लागते, पण उशिरा होत उशिरा सत्याचा निर्णय लागते, पण लागते जरूर. खोटं हे खोटंच असते, बरोबर आहे की नाही? आणि आजचा जो जमाना आहे त्याच्यामध्ये लोकं काय करतात, तुमचंच खातात आणि तुम्हालाच लोकं बोलतात, बरोबर आहे की नाही? तसं प्रकार माझ्यासोबत मागल्या एक दीड वर्षापासून झालेला आहे आणि मी सहन करत आहे, सहन करत आहे, कारण आपल्याला लोकं मूर्ख झाले त्याच्यामुळे आपल्याला मूर्ख व्हायचं नाही आहे. तो थुकला म्हणून आपणही थुकायचं आहे की नाही, त्याच्यातनी आपल्यात काही फरक राहणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला कायदेशीर मार्गाने ही प्रक्रिया करायची आहे, बरोबर आहे की? एवढं मोठं करणं हे सोपं काम नाही आहे, बरोबर आहे की नाही? तुम्ही सांगा मला, एवढं मोठं करणं हे सोपं काम नाही आहे, है की नाही? मजा वाटली करता वेळेस, मजा वाटली है की नाही? करता वेळेस असं वाटलं की अरे काय, पण जर आता आता मजा येईल, बरोबर आहे की नाही? वेळ उशीर लागेल ना, मी असं नाही म्हणत आहे, वेळ लागणार पण होणार जरूर, मला विश्वास आहे.
वेळ लागणार पण होणार जरूर. जर आपण दररोज भांडतो म्हटलं तर तेच आपला मूड खराब होणार. आणि मागे असंच झालं होतं, तर मी एक दीड महिना तर व्हिडिओ टाकले नव्हते, कारण मी हे सगळं बघितलं नव्हतं. मी दुसरीकडे राहायला गेली होती आणि हे सगळं मी बघितलं होतं ना, पहिल्यांदाच मी हा सगळा प्रकार जो आहे तो बघितला होता या एरियामध्ये. आणि हे कसं थोडंसं म्हणजे घेऊन घेतलं, मी नव्हती तेव्हा. तर हा जो सगळा प्रकार आहे तो मी पहिल्यांदाच आपल्या डोळ्यांनी पाहिला होता. त्याच्यामुळे मी नाही मला भीती वाटली. आणि भीती म्हणजे मी नाही बोलू शकली तेवढं, म्हणजे जे समोरचे व्यक्ती बोलतात त्या पद्धतीने मी नाही बोलू शकत. आणि दररोज दररोज तर तुम्ही उठून सुटून हे सगळे वादविवाद करणं तर कोणीच नाही करू शकत. ज्याला सवय आहे एखाद्याला तोच करू शकते, बरोबर आहे की नाही? एखाद्याला वाईट सवय पडली तोच हे काम करू शकते. त्याचाही सगळा हिसाब घेतला जाईल, आहे की नाही? त्याचा पण सगळा हिसाब घेतला जाईल. भगवंताच्या घरी देर आहे पण अंधेर नाही आहे, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही? आता मी व्हिडिओ बनवते याचा पण खूप लोकांना त्रास आहे. तर असो, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. माझा मला जे करायचं आहे ते मी करणार. मी कोणालाच त्रास देत नाही. आमचं असं काम आहे, आमचं काही असो पण आम्ही जाणून बुजून एखाद्याला कोणालाच आम्ही त्रास देत नाही. आमच्या स्वभावातच ते आहे नाही की आम्ही दुसऱ्याचा कचरा, आपला कचरा दुसऱ्याच्या अंगणात टाकतो की आम्ही दुसऱ्याला त्रास देतो, काहीच आमचं असं आहे नाही. आता ज्यांना सवय पडलेली आहे त्यांचा पण हिसाब घेतला जाईल, बरोबर आहे की नाही? तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा मला. असतील कोणा ना कोणाच्या शेजारी असे लोक तर सापडतातच. तर नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा की यावर अजून काय केलं पाहिजे.